नमस्कार, मी किरण रोहिदास. शहरातील ठळक घडामोडींचा आढावा घेणाऱ्या, सत्याला वाचा फोडणाऱ्या तसेच आपल्या सर्वांच्या हिताचे रक्षण करणाऱ्या Shivneri News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात काही ठळक घडामोडी. भटवाडीच्या राजाचे आगमन आनंदात. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाचा उत्साह व जोश कायम आहे, असे स्पष्ट प्रतिपादन अखिल भटवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे अध्यक्ष शांत, संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय मंगेश परब यांनी केले. सर्व पदाधिकारी, विश्वस्त मंडळाचे सर्व सदस्य, परिसरातील जनता, महिला, माता भगिनी यांची भटवाडीच्या राजावर असणारी भक्ती यामुळे सुवर्ण महोत्सवाच्या आनंदाच्या क्षणांकडे पोहोचलो, असे परब म्हणाले. या प्रसंगी नवयुवती व महिलांच्या वतीने बोलताना महिलांचे उदयोन्मुख खंबीर नेतृत्व करणारी कुमारी शर्मिला दशरथ शिर्के म्हणाल्या, महिलांचे देशासाठी फार मोठे योगदान आहे. राजा शिवछत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ तसेच इंग्रजांशी बेधडक लढणारी राणी लक्ष्मीबाई यांचा आदर्श व शौर्याचा इतिहास आमच्या समोर आहे. आज भटवाडीच्या राजाचे आगमन अत्यंत आनंददायी क्षण आहे. या प्रसंगी बर्वेनगर भटवाडी परिसरातील सर्व भक्तगण आवर्जून उपस्थित होते. महिलांच्या फुगड्यांनी आगमनाच्या कार्यक्रमाची रंगत वाढली.
चाळीमध्ये असलेल्या विभागामध्ये त्यावेळच्या आमच्या संस्थापकाने हा गणेशोत्सव चालू केला. अवघी प्रत्येक घरामागे दोन रुपये वर्गणी देऊन हा उत्सव साजरा करण्यात आला. आज या उत्सवाचं पन्नास वर्षे मंडळ साजरा करत आहे. ही मंडळाची तिसरी पिढी आहे. नुसता आम्ही उत्सव साजरा केला नाही, तर या विभागातल्या मुलांसाठी एक मैदान राखून ठेवलं. आज आपण ज्या मंदिरामध्ये जे आता या ठिकाणी मुलाखत चाललेली आहे ती मंदिर या विभागातल्या जनतेच्या रूपाने बांधण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या संस्थेचं एक मजली कार्यालय आहे. त्या ठिकाणी स्वामी श्यामानंद शाळेचे दिवस व रात्र शाळेचे विद्या वर्ग त्या ठिकाणी चालत आहेत. शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, धार्मिक या सर्व क्षेत्रामध्ये हे मंडळ अग्रसर आहे आणि या मंडळाची तिसरी पिढी हा गणेशोत्सव साजरा करत आहे.
नमस्कार, माझं नाव शर्मिली दशरथ शिर्के. लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव सुरू केला, त्यामागे त्याची खूप कारणं होती. आपल्या सगळ्या हिंदूंना एकत्र करण्यासाठी, त्यांनी ती जनजागृती करण्यासाठी क्रांती घडावी म्हणून गणेशोत्सव साजरा केला. पण आता गणेशोत्सव म्हणजे हा आपल्या हिंदू धर्मातील सगळ्या लोकांचा आयुष्याचा एक भाग आहे. तो नाही साजरा केला तर लोक राहू पण शकत नाही आणि करूही शकत नाही. आणि गणेशोत्सव म्हणजे सगळ्यांना एकत्र सगळ्यांना एकत्र आणण्याचं एक नियोजन आहे आणि तो आपल्या इथे मुंबईमध्ये, भारतामध्ये खूप मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. योगदान म्हणाला तर महिलांचं योगदान फार इतिहास कालांपासून आहे. शिवाजी महाराजांना घडवण्यासाठी जिजाऊ मातांचा सगळ्यात मोठा हात होता. तसेच क्रांती घडवण्यासाठी राणी लक्ष्मीबाईचा खूप हात होता. आणि जिथे महिला उत्साहाने कुठच्याही प्रोग्राममध्ये सहभागी होतात. तो कुठचाही उत्सव हा मोठ्या जल्लोषात आणि अगदी उत्तमरित्या साजरा होतो. सुवर्ण महोत्सव साजरा होतो म्हणजे खूप मोठा आनंद आहे. बघा ना, आमच्या सगळ्या बायका खूप छानरित्या तयार होऊन आलेल्या आहेत. की उत्सवाचं कलर तुम्हाला दिसतोय रूप किती छान, किती गोजीरवाण्या दिसत आहेत सगळ्या. आणि सुवर्ण महोत्सव म्हणजे गणपतीचा सुवर्ण महोत्सव हा म्हणजे सुवर्ण सुवर्ण दिन म्हटला जाईल आमच्यासाठी. आणि हा दिवस आमच्यासाठी खूप मोठा आहे. आजकालच्या इतिहासातला आमच्यासाठी हा खूप मोठा दिवस आहे. गणपतीबद्दल जर शुभेच्छा द्यायच्या असेल तर शुभेच्छा कायम असतील, पण गणपती बाप्पाला मी साकडं घालेल की दरवर्षी जसं मुंबईला एकदम संकटातून तुम्ही वाचवता, तशी कृपादृष्टी पूर्ण मुंबईवरती आणि सगळ्यांवरती राहू दे. आणि आमच्या सगळ्यांच्या आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला सगळ्यांना अगदी म्हणजे आज त्यांचं आगमन होत आहे, अगदी हार्दिक स्वागत आहे आमच्याकडून. आणि बस सदैव आम्ही नतमस्तक असू, बस आमच्यावर सदैव त्यांचा आशीर्वाद राहू.
Bureau report, Shivneri news.
आमचे चॅनल तुम्हाला आवडले असल्यास तुम्ही आमच्या बातम्यांचा ॲप्स डाउनलोड करून घ्या. नक्कीच लाईक व सबस्क्राईब करा नवीन बातम्यांचा आढावा घेण्यासाठी.
तर या होत्या Shivneri News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.